हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज तुमच्यासोबत खूप महत्त्वाच्या टॉपिकवर व्हिडिओ शेअर करत आहे. ते म्हणजे मी वजन कमी करण्यासाठी स्वतःला मोटिवेट कसं केलं हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, नक्कीच तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. तर तुम्ही स्वतःला मोटिवेट कसं करायचं आहे वजन कमी करण्यासाठी? जेव्हा आपल्याला वाटतं की आपलं वजन खूप जास्त वाढलं आहे आणि तेव्हा आपण रिसेंटली ठरवतो की आता आपल्याला वजन कमी करायचं आहे, पण आपण ठरवलं ठरवलं आपण लगेच ते करायला लागतो असं कधीच होत नाही. आणि माझ्या बाबतीत पण तेच झालेलं आहे. मी तुम्हाला सांगते, गेल्या वर्षभर मी काही वजन चेक केलं नव्हतं. मागच्या वर्षी जेव्हा चेक केलेलं तेव्हा मी होते 65 kg एवढे होते मी. आणि वजन एवढं पुढं गेलं हे मला स्वतःलाही कळलं नाही की कसं एवढं पुढं गेलं, 70 किलोच्या पुढं गेलं. आणि तेव्हापासून मी ठरवलं की आता आज करेल, उद्या करेल, आज करेल, उद्या करेल, पण सुरुवात कुठून करायची तेच मेन म्हणजे माहीत नव्हतं. तेव्हा मी यूट्यूबचे बरेच चॅनल असे पाहिले की वजन कमी करण्याच्या रिलेटेड व्हिडिओज पाहिले यूट्यूबवर. तर त्यामध्ये जे जे काही सांगितलं होतं ते सगळं मी फॉलो करायला सुरुवात केली. त्यामध्ये सर्वात आधी म्हणजे चहा सोडायला सांगितलेला. आता तुम्हाला सांगते, चहाची मी एवढी जास्त ॲडिक्ट होते, म्हणजे आहे अजूनही, मला चहा खूप आवडतो आणि मी चहा सोडायचा म्हणजे माझ्यासाठी खूप मुश्किल होतं, अशक्यच होतं. आणि पहिली सुरुवात मी चहा सोडण्यापासून करायची होती. माझी सवय काय होती, चहासोबत मी नेहमी चपाती किंवा बिस्किट खाणे, खारी, टोस्ट असे बाहेरचे पदार्थ खाणे. आपण चहा तर पितोच, त्यासोबत अनहेल्दी फूड पण खातो मैद्याचे, त्यामुळे सुद्धा आपलं वजन वाढायला कारणीभूत ठरतं ते. आणि हे सगळं सोडायचं होतं मला, पण चहा कसं सोडायचा हेच समजत नव्हतं की चहा कसं सोडायचा. आम्ही जिथे राहतो ते एक थंड हवेचं ठिकाण आहे आणि आमच्या इथे ना फक्त 2 महिने उन्हाळा असतो आणि बाकी पूर्ण 10 महिने म्हटलं तरी थंडीच असते. आणि थंडीमध्ये चहा पिणं म्हणजे खूप म्हणजे दिवसभर चहा चालूच असतो. कोणी आलं गेलं की चहा बनवायचा, चहा द्यायचा आणि त्यांच्यासोबत उरलेला सुरलेला चहा आपण घ्यायचा. त्यामुळे काय होतं, दिवसभरात आपण किती चहा पितो हे समजत नाही. तिथून माझी चहाची खूप सवय झाली. त्यानंतर नुसता चहाच नाही तर चहासोबत खारी, बिस्किट, टोस्ट असे सगळे स्नॅक्स खात गेले, त्यामुळे सुद्धा वजन वाढलं माझं. तर सुरुवात होती की चहा सोडण्यापासून. तर पहिल्यांदा चहा सोडणं माझ्यासाठी मुश्किल होतं. मी सुरुवातीला गुळाचा चहा प्यायला सुरुवात केली. गुळाचा चहा एवढा काही टेस्टी लागत नव्हता, पण सुरुवातीला मी गुळाचा चहापासून सुरुवात केली. हळूहळू 1 कपवरनं अर्धा कप, तो पण गुळाचा. आणि 2 टाईम चहा पित होते, सकाळ संध्याकाळ, तिथे एकच टाईम. तर सकाळची जर ग्रीन टी घेत होते तर संध्याकाळी चहा घेत होते. तर 2 टाईमच्या चहावरून 1 टाईमच्या चहावर मी आले.
आणि सकाळचं चहाचं एवढं काही नसायचं, कारण गरम पाणी, ग्रीन टी असायचं, त्यामुळे ना चहा प्यायची एवढी नव्हती इच्छा. पण संध्याकाळचा चहा काय सुटत नव्हता. संध्याकाळी आपोआप चहा प्यायची इच्छाच व्हायची. मग अर्धा कप गुळाचा चहा प्यायचे. आणि बऱ्याचदा यूट्यूबवरतीच मी असे व्हिडिओज पाहिलेले की ब्लॅक कॉफी पिल्याने वजन कमी होतं, ब्लॅक कॉफी खूप वजन कमी करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर मी ना चहाच्याऐवजी ब्लॅक कॉफी घ्यायला सुरुवात केली आणि ती पण ब्लॅक कॉफीमध्ये गूळ पावडर किंवा गूळ टाकून प्यायला सुरुवात केली पहिल्यांदा. आणि छान वाटायचं, म्हणजे ब्लॅक कॉफी प्यायला छान वाटत होतं. मग नंतर नंतर आहे ना हळूहळू गूळ पण टाकायचा बंद केला आणि नुसतीच ब्लॅक कॉफी. सुरुवातीला ती कडू टेस्ट आवडत नव्हती, पण हळूहळू आहे ना मीच स्वतःला सांगत गेले, हे पिल्याने आपलं वजन कमी होणार आहे, आपण छान दिसणार आहे, लवकर वजन कमी होणार आहे. त्यामुळे मी ब्लॅक कॉफीची सवय लावून घेतली आणि आत्ता मला ब्लॅक कॉफी खूप जास्त आवडते. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिळं अन्न खाणं. आता बऱ्याचदा महिलांना ही खूप सवय असते की रात्रीचं शिळं अन्न राहिलेलं आपण सकाळी खातो, सकाळी राहिलेलं दुपारी, दुपारी राहिलेलं संध्याकाळी, आणि हेच खात राहिल्यामुळं आपलं वजन लवकर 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 वाढत जातं आणि जास्त वाढतं. जास्त करून आहे ना अशी भाकरी खाल्ल्याने काही नाही होत, पण भात खाल्ल्याने, रात्रीचा शिळा भात उरलेला खाल्ल्याने लवकर वजन वाढतं, हे खरं आहे. कारण ताजा भात खाल्ल्याने एवढं काही नुकसान होत नाही, पण शिळा भात खाल्ल्याने नक्कीच आपल्या शरीराला नुकसान होतं. तर ही दुसरी गोष्ट होती. आणि तिसरी गोष्ट म्हणजे दुपारची झोप घेणे. दुपारी झोपल्यामुळे सुद्धा वजन वाढतं. तर हे दुपारचा जो वेळ आहे ना आपण तो स्वतःसाठी द्यायचा. झोपण्याऐवजी आपण एक्सरसाइज करायची किंवा चालायला जायचं, काहीतरी क्रिएटिव्हिटी असेल तर ती दाखवायची त्या 2 तासामध्ये. दुपारचे झोपणं बंद करायचं. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते की आपण जी वेट लॉस पावडर बनवलेली, ओवा, बडीशेप, जिरे आणि मेथीदाणे असं सगळं मिक्स करून त्याची पावडर बनवलेली ना, ती खूप आपल्याला वेट लॉसमध्ये फायदेशीर होणार आहे. जास्त करून आपल्याला पोट कमी करण्यासाठी ती पावडर खूप उपयोगी होणार आहे. तर ती पावडर कधी कधी काय होतं ना, हीट वाढते, खूप जास्त हीट वाढते ती पावडर सारखी पिल्यामुळे ना हीट वाढते. तर आपण काय करायचं, सब्जासारखं असतं चिया सीड, ते घ्यायचं कुठल्या तरी स्मूदीमध्ये किंवा ज्यूसमध्ये टाकून ते घ्यायचं, किंवा या वेट लॉस ड्रिंकमध्येच टाकूनसुद्धा घेतलं तरी चालणार आहे. त्याने आपली हीट कमी होणार आहे शरीरातली. त्यासोबत आपण रोज सकाळच्या नाश्त्यामध्ये, दुपारच्या जेवणामध्ये आपण दही खायचं, दही किंवा ताक खायचं आहे, त्यामुळे सुद्धा आपली हीट वाढणार नाही. जे आपण वेट लॉस पावडर बनवलेली त्याचे खूप सारे बेनिफिट्स आहे. फक्त वजन कमी करण्यासाठी त्याचं बेनिफिट्स नाही आहे. ज्यांना वजन कमी करायचं नाही आहे ना ते सुद्धा लोकं ही पावडर घेऊ शकतात. त्यामुळे माझे कंबरदुखी, मेन म्हणजे माझा मायग्रेनचा त्रास, खूप सारे त्रास त्यामुळे ना कमी झालेले आहेत. आणि ही पावडर खरंच खूप चांगली आहे, तुम्हीसुद्धा घेऊ शकता. ज्यांना वजन कमी करायचं नाही आहे ना ते सुद्धा ही पावडर नक्कीच पिऊ शकतात. आता तुम्हाला सांगते, स्वतः ठरवायचं की आपल्याला एकदम नॅचरल पद्धतीने वजन कमी करायचं आहे. बाहेरचे कुठलेही प्रोडक्ट्स खायचे नाही आहेत. बाहेर असे बरेच प्रोटीन शेक घ्या, ही गोळ्या घ्या, त्या गोळ्या घ्या, अजिबात नाही. आपण आपले घरात असलेले नॅचरल पदार्थ वापरून नॅचरल पद्धतीने आपल्याला वजन कमी करायचं आहे. आणि बऱ्याचदा आपल्याला सांगतात की एका महिन्यामध्ये आपण ही पावडर घ्या, ती पावडर घ्या, एका महिन्यामध्ये 7 ते 8 किलो वजन कमी करा. पण अजिबात नाही, अशा कुठल्याही प्रोडक्ट्सला बळी पडू नका. तुम्ही हळूहळू तुमचं वजन कमी करा आणि याचा नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. कारण काय होतं, आपण ते प्रोडक्टची सवय लागते आपल्याला खाण्याची, 1 महिना 2 महिना, आणि खूप महाग पण असतात बरं का ते प्रोडक्ट्स, खूप महाग असतात. आणि आपण 1 महिन्याचा कोर्स करतो, 2 महिन्याचा कोर्स करतो, कारण आपल्याला वजन कमी करायचं असतं लवकरात लवकर. कुठले तरी फंक्शन असतं, कुठला कार्यक्रम असतो, त्यामुळे आपण लवकर घाई करतो वजन कमी करण्यासाठी. आपलं वजन तर कमी होतंच, नंतर आपण जेव्हा प्रोडक्ट सोडतो, ते प्रोडक्ट्स खायचे सोडतो आणि आपण नॉर्मल रुटीनला लागतो भात भाकरी भाजी खायला, तर ते आपल्या शरीराला अजिबात सूट होत नाही. आणि त्यामुळे काय होतं की आपलं वजन, आपलं जे खातो ना आपण ते फॅटमध्ये रूपांतर व्हायला सुरुवात होते आणि त्यामुळे परत आपलं वजन दुपटीने वाढतं. तर हे प्रोडक्ट्स अजिबात आपल्याला खायचे नाही आहेत. आपण नैसर्गिक पद्धतीनेच वजन कमी करायचं आहे. आता तुम्हाला मी पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं की आपल्याला वजन कमी करण्यासाठी कोणकोणते फॉर्म्युले वापरायचे. त्यामध्ये मी तुम्हाला सर्वात आधी सांगितलेलं की 32 बार फॉर्म्युला आपल्याला वापरायचा आहे. आता 32 बार फॉर्म्युला म्हणजे काय, तर आपण जे जेवतो आहे, आपण चपाती खातो आहे, भाकरी खातो आहे, भात खातो आहे, ते फक्त आपल्याला 32 वेळा चावून चावून खायचं आहे. 32पेक्षा जास्त वेळा पण तुम्ही खाऊ शकता, बारीक चावून खायचं आणि त्याचं तोंडामध्ये पाणी झालं की मग ते गिळायचं. याने खूप फायदा होतो वजन कमी करण्यामध्ये. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुसरा फॉर्म्युला सांगितलेला तो म्हणजे इंटरमिटिंग फास्टिंग. इंटरमिटिंग फास्टिंग म्हणजे काय, तर आपल्याला कमीत कमी 16 तास ते जास्तीत जास्त 18 तास उपवास करायचा आहे. आणि तो उपवास कसा करायचा ते तुम्हाला सांगते. आता आपण रात्रीचं जेवण किती वाजता जेवतो, तिथपासून आपल्याला दुसऱ्या दिवशीचं जेवणामध्ये 16 तासाचं अंतर पाहिजे. तर समजा तुम्ही रात्री 9ला जेवत असाल तर उद्या सकाळी 9पर्यंत 12 तास, तिथून पुढे 4 तास म्हणजे दुपारी 1 वाजेपर्यंत तुमचा 16 तासाचा फास्टिंग होणार आहे कंप्लीट. आणि तुम्ही 8ला जेवत असाल तर दुपारी 12पर्यंत तुमचं फास्टिंग कंप्लीट होणार आहे. तर मला असं वाटतं की 12 तासांचा उपवास सगळेच धरू शकतात, पण पुढचे जे 4 तास आहेत ना ते खूप अवघड असतात. एवढी जास्त भूक लागते ना 4 तासामध्ये, तर आपल्याला असं वाटतं की बास झाला तर आपण काहीतरी खाऊ, पण हे 4 तास आपल्याला कंट्रोल करायचे आहेत. ते का, तर ते सांगते मी तुम्हाला. आणि जर खूपच जास्त भूक लागली तर तुम्ही काय काय खाऊ शकता ते सुद्धा सांगते. आता बघा, आपले शरीर जे आहे, आपण जे खातो त्याच्यामधून एनर्जी घेत असतं. आपलं शरीर आपण जे जेवतो, आपण जे खातो त्याच्यातून एनर्जी घेत असतं. तर आपण 12 तास झाले, आपण पुढचे 4 तास काहीच खाल्लं नाही तर शरीर एनर्जी घेणार कुठून? तर शरीर आपल्या चरबी असते, साठलेलं फॅट असते, त्याच्यातून ती एनर्जी घ्यायला सुरुवात करतं आणि मग काय होतं, हळूहळू ते फॅट कमी व्हायला सुरुवात होते. मग अशा प्रकारे आपलं वजन लवकरात लवकर कमी व्हायला मदत होते. तर तुम्ही कुठल्याही डायटिशियनला जर फॉलो करत असाल तर ते हेच सांगणार की तुम्ही इंटरमिटंट फास्टिंग चालू करा, त्याने खूप फायदा होणार आहे. आणि जर जास्तच खूप भूक लागली तर काय काय खायचं, फक्त लिक्विड पदार्थ खायचे आहेत, चहा कॉफी घ्यायची नाही, दुधाचा चहा, साखरेचा चहा घ्यायचा नाही. तुम्ही गुळाचा चहा घेऊ शकता किंवा मग ब्लॅक कॉफी घेऊ शकता. पाणी भरपूर प्यायचं आहे, फळाचा ज्यूस नाही घ्यायचा, फळ तसं खायचं नाही. तुम्ही व्हेजिटेबल ज्यूस घेऊ शकता, गाजर, बीट, काकडी याचा ज्यूस बनवून तुम्ही तो पिऊ शकता. खूप जास्त भूक लागली तर फक्त तुम्हाला असं चावून काही खायचं नाही आहे, लिक्विड स्वरूपात तुम्ही घेऊ शकता जे काही खाणार आहे ते. पण तुम्ही जर हे 4 तास कंट्रोल केले फक्त पाणी पिऊन तर तुम्हाला नक्कीच फरक पडणार आहे. आता तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही दिवसातून 3 ते 4 लिटर पाणी पिणं खूप गरजेचं आहे. तुम्ही 3 लिटरपेक्षा जास्त पिऊ शकता. तर सुरुवातीला आपण काय करायचं, 2 लिटरचं टार्गेट ठेवायचं. मी माझं स्वतःचं सांगते, मी खूप कमी पाणी पित होते, खूप कमी पाणी पित होते, मला जास्त तहानच लागत नव्हती. मला असं वाटतं मी दिवसातून 1 लिटरसुद्धा पाणी पूर्ण करू शकत नव्हते. पण आता मी कंप्लीट करते 3 लिटर तरी मी माझं पाणी दिवसातून कंप्लीट करते. ते कसं सांगते, सुरुवातीला मी सकाळी गरम पाणी घेते, त्या ग्लास गरम पाणी, 1 ग्लास वेट लॉस ड्रिंक, तर ते 2 ग्लासाचे अर्धा लिटर होतं, ठीक आहे. तर अर्धा राहिलेले 2.5 लिटर नंतर ब्लॅक कॉफीमधनं 250 ml जातं, ते पण वॉटरमध्येच धरायचं. म्हणजे 1 लिटरची एक बॉटल असते ना, ती भरून ठेवायची, ती पूर्ण संपली की मग परत ती भरायची, परत ती संपवायची. झाले 2 लिटर. आणि दुपारपर्यंत आपण हे 2 लिटर कंप्लीट करायचे आणि दुपारी ते रात्री झोपस्तोपर्यंत परत बॉटल फुल भरून ती संपवायची. असे करून आपण 3 लिटर पाणी पूर्ण करायचे आहे. चौथी गोष्ट, सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे आणि तुम्ही खूप जास्त जणी याला इग्नोर करत असाल, ती म्हणजे आपली 8 तासांची झोप घेणे. आता बघा, 8 तासांची झोप घेणे खूप जणींना शक्य नसते. मग आपलं खूप बिझी रुटीन असतं, आपण झोपताना उशिरा झोपतो, सकाळी लवकर उठायचं असतं, सगळं आवरायचं असतं आणि काही जणी जॉबला जातात, जॉब घरातलं आवरून जॉबला जायचं असतं, सगळं मुलांचं आवरून, तर आपल्याला खूपच कमी झोप भेटते, 4 ते मोजून 4 ते 5 तासांची झोप भेटते. मग त्याने काय होतं, आपलं नंतर डोकेदुखी, मायग्रेन याचा त्रास हे होतं आणि दुपारी परत झोप लागते. तर तुम्ही काय करायचं, रात्री लई तर लई 11 वाजेपर्यंत जागं राहायचं. 11च्या पुढे अजिबात जागं राहायचं नाही. 11 ते सकाळी 6पर्यंत तुम्ही झोप घ्यायचीच आहे. आता बऱ्याच जणींना पहाटे 5ला उठायला लागतं. 6 तासांची जरी झोप झाली ना, एक मिनटं, सॉरी हां, एक फोन आलेला त्यामुळे कट झाला. तर मी काय सांगत होते, हां, कमीत कमी आपल्याला 6 तासांची झोप तरी घेणं खूप गरजेचं आहे. 8 तास नाही तर 6 तासांची झोप. आता एका ताईंनी मला कमेंट केलेली की मी नाईट शिफ्ट करते, मी जॉब करते, मी नाईट शिफ्टला जाते आणि सकाळी आले की मी झोपते, तर मी माझं वजन कसं कमी करायचं? तर जे नाईट शिफ्टला आहेत ना त्यांच्यासाठी तर खूप इझी आहे वजन कमी करण्यासाठी. तर बघा, आपण दुपारचं झोपतो, त्यामुळे दुपारी आपण, मला असं वाटतं की एकच टाईम खात असाल तुम्ही. जर दुपारी झोप घेत असाल तर झोपेतनं उठल्याच्या नंतर तुम्ही खात असाल आणि परत रात्री जॉबला जायच्या वेळेस तुम्ही खात असाल, 2 टाईम तुम्ही खात असाल. पण आता वजन तुमचं कशामुळं वाढलं असेल, मी अंदाज लावते की तुम्ही नाईट शिफ्टला जाताना तिथे तुम्ही चहा किती वेळा घेता हे पाहायचं आहे आपल्याला. मेन म्हणजे चहा बंद करायचा आहे. तुम्ही चहाच्या ऐवजी हे घ्या, ग्रीन टी घ्या. तर तिथे जर ग्रीन टीची सोय असेल तर तुम्ही तिथून ग्रीन टी घेऊ शकता किंवा तुम्ही स्वतः ते ग्रीन टीचे पाऊच ऑफिसच्या कॅन्टीनमध्ये देऊन ठेवायचे आणि त्यांना सांगायचं मला चहाच्या वेळेस ग्रीन टी बनवून देत जा. ग्रीन टीने पण खूप माइंड फ्रेश होतं आणि इन्स्टंट एनर्जी येते. तर तुम्ही चहा बंद करायचा किंवा तुम्ही कमी गोड चहा घ्यायला सुरुवात करा. आणि अनहेल्दी फूड्स जसं की रात्रीचं जागरण करायचं असं तुम्ही फरसाण, स्नॅक, समोसे, असं वडापाव वगैरे हे ना खाणं टाळा. त्याऐवजी तुम्ही हेल्दी स्नॅक्स खा. त्यामध्ये मखाणे, फुटाणे, शेंगदाणे किंवा कॉर्न, पॉपकॉर्न हे तुम्ही स्नॅकमध्ये ठेवायचं आहे खायला. तुम्ही 1 महिना जर हे फॉलो केलं ना तर तुम्हाला नक्कीच रिझल्ट मिळणार आहे, हे मी 100% गॅरंटीने सांगते. आता तुम्हाला व्यायाम करायला वेळ मिळत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, घरी फक्त मोबाईलमध्ये योगा लावायचा 15 मिनटं आणि करायचा. एवढा तरी वेळ आपण स्वतःसाठी काढायचा आहे. आता मी असा व्हिडिओ पहिल्यांदाच बनवला आहे. फेस टू फेस व्हिडिओ बनवण्याची मला अजिबात सवय नाही आहे आणि मला असं वाटतं की मी ना बोलताना खूप वेळा चुकले असेल, तर माझं काही चुकलं असेल तर प्लीज प्लीज मला समजून घ्या. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर आपल्या कोणी नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपली वेट लॉस जर्नी जर तुम्ही फॉलो करत असाल तर कमेंट करत जा, त्यातून तुमची कमेंट वाचून मला खूप छान वाटेल. आणि मी पुढच्या महिन्यात 30 दिवसांचा वेट लॉस चॅलेंज व्हिडिओ बनवणार आहे. तर आता लवकरच नवरात्री येत आहेत, तर नवरात्रीमध्ये कसा आपण डाएट घ्यायचा याच्यावरती एक व्हिडिओ बनवेनच, पण डिपेंड आहे या व्हिडिओलाच किती व्ह्यूज भेटतात त्याच्यावरती. जर या व्हिडिओला छान रिस्पॉन्स मिळाला तर मी त्याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ बनवेन की नवरात्रीमध्ये आपण काय काय हेल्दी डाएट घ्यायचं आहे याबद्दल. तर चला मग भेटूया नेक्स्ट आणि छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.